दिनांक 18/12/2024 रोजी गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा येथे जाणाऱ्या प्रवासी बोटीच्या अपघाताबाबत mumbai शहराजवळ अरबी समुद्रातील बुचर आयलंड नजीक नीलकमल कंपनीच्या एका प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्याची घटना दिनांक 18/12/2024 रोजी दुपारी 3:55च्या सुमारास घडली.
एकच घ्यायचं होतं ना? 289 आहे का?
या बोटीतील एकूण 110 प्रवाशांपैकी 96 प्रवाशांना सुरक्षित वाचविण्यात आले आहे.
हो, बिल आहे.
नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार नौदलाच्या डॉक्टरांनी आतापर्यंत 13 जणांना मृत घोषित केले आहे.
हे घ्या आठवले साहेब, हे धरा. ते आता बाकीचे
आतापर्यंतच्या माहितीनुसार मृतांमध्ये नौदलाचे 3 तर इतर 10 नागरिक आहेत.
बिल आहे, बिल आहे.
3 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
एक एक वाजता सांगितलं ना आपण.
यात एक 4 वर्षाची मुलगी आणि एक 8 महिन्याची गरोदर महिला आहे. दोघांची प्रकृती स्थिर आहे. नौदलाचा एक जवान सुद्धा गंभीर असून उपचार घेत आहे. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, mumbai पोलिसांनी तातडीने बचाव कार्य हाती घेतले. या बचाव कार्यात नौदलाच्या 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्याप शोधकार्य सुरूच आहे. अजूनही 8 क्राफ्ट, एक कोस्टगार्ड वेसल आणि एका हेलिकॉप्टरच्या मदतीने शोधकार्य सुरूच आहे.
हो, होता, पण ते हे केलंय, ते चर्चेत एकच घ्यायचं होतं.
मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लाख रुपयाची आर्थिक मदत कालच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली आहे.
चार चार होते, एक.
अपघातग्रस्त बोटीस धडक देणाऱ्या भारतीय नौदलाच्या स्पीड बोटचा चालक व इतर जबाबदार व्यक्ती यांच्याविरुद्ध गुन्हा क्रमांक 0283 दिनांक 18/12/2024 भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 106(1), 125A, 125B, 282, 324(3), 324(5) प्रमाणे नोंदवण्यात आलेले आहेत. तसेच सदर अपघाताची इनलँड व्हेसल ॲक्टमधील सुरक्षितता व स्थिरता नियमांचे आणि संबंधित कायद्यांचे उल्लंघन प्रकरणी सर्वंकष चौकशी करण्यात येत आहे.
सूचना मला करायची आहे फक्त. मंत्री महोदय, नौदल या ठिकाणी चौकशी करता म्हणून तुम्ही सांगितलंय. माझी विनंती अशी आहे की राज्य सरकारने सुद्धा, कारण हे नौदलाच्या बोटीने ज्या पद्धतीने अपघात केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आमचं म्हणणं आहे की आपण आपल्या पद्धतीने त्यांच्या गुन्हे दाखल करून त्याच्यावर त्यांनी कलम दुसरी लावली, तर आपलं म्हणणं आहे की राज्य सरकारने सुद्धा त्याची चौकशी करून कारवाई आपली स्वतंत्र यंत्रणा करून करावी.